शहाणं माझं बाळ, उकुलं माझं बाळ.
मला काही नाही, नको दोन घासा.
दोन घास सगळी प्लेट खायची.
बस की.
भास नाही, सगळं खायला उठून देणार नाहीत ना अजिबात.
बस. नको, बस.
ऐक, अंगावर याय नाही अजिबात. आई शपथ आहे तुला अंगावर आला असतो. नमस्कार भावांनो आणि माझ्या बहिणीनो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका श्रावण बाळ. हे नाव तुम्हीच मला दिले, कारण मी आईची सेवा करतोय म्हणून. आणि आज लवकर उठले आईसाहेब बघा, आमच्या आईसाहेबांना आमच्या दादा घासायला दिल्यात सकाळी उठल्या उठल्या पहिला. आज आता नाश्त्याला काहीतरी वेगळं करायचं आज. मस्तपैकी कांदा चिरून घेतो. कांदा कांदा पांढरा लागलेला आहे आपल्याला. कांद्याचा बहुतेक कलर बदलला आहे. कांद्यानं लगीन केला बहुतेक म्हणताना कांद्याचं रगीत लगत रगत पेले बायकोने, याच्यामुळे पांढरा पडलाय. बुट्टीत बसून बसून बहुतेक लगीन झाली म्हणताना पांढरा पडलाय. गोरा आहे कांदा गोरा. हे बहुतेक ऑस्ट्रेलियाच आला असेल बहुतेक, काय कोण असतो. कांदा कापायच्या आधी फोह घालतो भिजत. फोह राहिले भिजत घालायचं. फोह भिजत घालायचं राहिले की आणि मुंबईच्या बाराखड्या सगळ्या. फोह भिजत घातले की कसं होते, कांदा कापूस तर ते की नाही आपलं जोडणं लावूस तर इकडं फोह गरगरीत भिजत्यात हो. आणि परत कसं होते, मऊ लागतात पोहले. पहिला पोह भिजत घालतो आणि मग कांदा कापतो. पोह भिजत घातले भावानू आणि यात मस्तपैकी हळद आणि मीठ टाकून ठेवतो, नाहीतर परत राहिले की राहिलंच ते विसरून जातं आपल्याकडं. त्यामुळे पहिला हे टाकून घेतो. महत्त्वाच्या गोष्टी आहेत हळद आणि मीठ. काय होतंय, कांदा कापायला नादात आहे की नाही माझ्याकडं तेच राहून जाते आणि कायम राहून जाते. मीठ आहे की नाही कायम राहते. आपण परत हे टाकून घेतो. आता आपल्याला कढीपत्ता नाही, मिरची नाही, काय नाही, पण असू दे. जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं. प्रामाणिकपणे केलेली प्रत्येक गोष्ट ही चांगलीच होत्या. बरोबर आहे की चुकीचं आहे? बरोबर आहे. आमच्या मॅडम स्वतःचे स्वतः कामं सगळे करतात, त्यामुळे जरा आपल्याला आणि मदत होतीच. इथं राहिले बघ, असं पुसत जा इकडे राहिले. हां, शहाणं बाळ माझं. हे काम मी रोज करतोय, पण कसं होते, ज्या जेवढंच तेवढं मी केलेलं बरं पडते. आईसाहेब पण त्यांचं त्यांचं करतात जरा, ते पण बरं पडते मला. कारण माहिती आहे काय, तिला पण सवय होत्या आणि मला पण त्यात अडकून बसल्यासारखं होत नाही. पुढचे कामं करायला मला जरा सोपं पडते. फोव करून घेतो पट्ट दिशी, मग बघूया पुढे. वेळ फोव करताना तुम्हाला दिसेल नाही दिसेल माझ्या बहिणीनो आणि भावानो, तेवढं सांभाळून घ्या तुमच्या भावाला. तर विषय कसा आहे, इकडं अंधार ह्या खोलीत लय पडते. बल लावलाय सोडा, पण मी जिथं उभारलो की नाही तिथं कसं आहे, लाईट नसल्यामुळं तोंडावर माझ्या प्रकाश पडत नाही आणि त्यामुळे जरा अंधार दिसतोय व्हिडिओमध्ये. त्यामुळे जरा तेवढं सांभाळून घ्या तुमच्या भावाला. का थोडे दिवस, थोडे दिवस आपले चांगले दिवस नक्की येणार. आपण लढाले, आपण लढणार आणि मी करून दाखवणार. सपला विषय. आम्हा मोहरी टाकतो पहिला. हे लय पडली इथं. लगीन लावायचं ना, अक्षता टाकायचे नाहीत, मोहरी टाकायची. ओ ऐक, अंगावर याय नाही अजिबात. आई शपथ आहे तुला, अंगावर आला असतो. हट. कांद्याला सांभाळून घ्या, ऑस्ट्रेलियाचा कांदा आहे हे. अंगावर उडते हो, त्यामुळे भ्या वाटते. काय सांगायचं तुम्हाला. चमचमीत पोहा आपलं तयार झालेला आहे. शिजले आता 2 मिनिटात शिजत्यात. आई साहेबांना नाश्ता करायला देतो. नंतर काय माझं मी बाकीची कामं निवांत दिवसभर आवरत बसलं तर चालते. आंघोळीला अजून पाणी ठेवायचं आहे, ते काय ठेवतोच. उपोषणाला बसल्यास काय? नाही, मग कशाला बसल्यास? कोण कावले काय तुला? मग नाराज आहेस काय माझ्यावर?
नाही.
मग I love you म्हण म्हण.
I love you.
<laughs> 8 दिवसातनं भावानं फायनली आज फव्व करायची आपल्याला संधी आली. आणि आई साहेबांना आमच्या या गरम गरम आहे, भाजल बघ धर. काय झाले, काय झाले, काय झाले, काय झालं आता?
मला काही नाही, नको दोन घास.
दोन घास सगळी प्लेट खायची नाही तर बघ.
नको जरा.
काय सांगाय नाही, सगळं खायची.
दोन घास निम्मं.
दोन बेस काय नाही, सगळं अर्धा अर्धा करतो, सगळं खायचं.
निम्मं तो का निम्मं?
नाही नाही, सगळं खायचं. पोटाला खाल्ल्याशिवाय बरी कशी होणार आहेस तू? सगळं पाक खायचं, उठून देणार नाहीत ना अजिबात खाल्ल्याशिवाय. नाक धरून चारतो तुला बघ. नाहीच खा. हा कर. एक घास माझ्या बाळाचा. हा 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 हा, गलवय गलवय गलवय. छान माझं बाळ, उकुल माझं बाळ, काळं काळं बाळ माझे.
बस.
हो हो, फुका फुका फुका. छान माझं पिल्लू. असं करायचं नाही, सगळं खायचं तू. हा थांब, फुकतो.
बस के.
बास नाही, सगळं खायल्याशिवाय उठून देणार नाहीत ना अजिबात.
नको बस.
नको बिको काय नाही.
नको.
कर हा कर. खायचं, खाल्ल्याशिवाय बरोबर कशी तू? हा येडी बिडी झालीस का काय? केस कापल्यास ती कशी दिसायला इंदिरा गांधी बघ जरा. नाश्ता बास म्हणते मला.
बस तू खा.
मी एक घास खातो आणि जातो भांडी घासायला.
दोन निम्मं खा.
हा, एक नंबर आला तो. जरा खा जरा. झालं, दोन घास राहिलं, दोन घास राहिलं, दोन घास राहिलं. शहाणं का माझं पिल्लू. नको म्हणत्या. हा चला. फायनली भावानो आणि माझ्या बहिणीनो, कसं तर कसं तर करत आमच्या आईसाहेबांना मी नाश्ता चारलेला आहे. आईसाहेबांना इथं बसवले. आता मी माझे कामं आवरायला जातो. व्हिडिओ लय मोठा होईल, त्यामुळे व्हिडिओ इथंच थांबवतो मी. पुढची कामं जर झाली तर करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. चला माझ्या बहिणीनो.
किलोभर भांड्यांना यायला चुकलं. आपल्या किलोभर भांड्यांना आंघोळ घालून झालेले आहे. 1 किलो भांडी असतील मोजून आंघोळ घालून झालेले आहे तरी. आता मस्त पैकी की नाही पाहुणं सोडून येतो आणि आंघोळीला पाणी ठेवून जातो, मग पाहुणं सोडून येतो.